श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आषाढी अमावस्या ही आहे 4 तारखेला, 3 तारखेला सुरू होणार आहे आणि 4 तारखेला संपणार आहे. उदया तिथीनुसार आषाढी अमावस्या ही 4 तारखेला साजरी केली जाणार आहे. याला दीप अमावस्या देखील म्हटलं जातं. या दिवशी आपल्या घरातील सर्व प्रकारचे जे दिवे आहेत त्या दिव्यांची स्वच्छ धुवून पूजा करायची असते. ज्याप्रमाणे आपण देवांची पूजा करतो त्याप्रमाणे दिवे स्वच्छ धुवून घ्यायचे असतात. एका पाटावरती लाल वस्त्र अंथरून त्यावरती हे दिवे ठेवायचे असतात आणि नंतर याच्यामध्ये वाती घालून हे दिवे प्रज्वलित करायचे असतात व या दिव्यांना फूल, लाह्या, आघाडा आणि जी दुर्वा असते ही अर्पण केली जाते. असं म्हटलं जातं की दीप अमावस्या साजरी केल्यामुळे आयुष्य अंधारमय अंधारापासून प्रकाशाकडे, म्हणजेच अंधारमय जे आयुष्य असतं त्या अंधारमय आयुष्यामध्ये प्रकाश यायला सुरुवात होतो. याच्यासाठी दीप अमावस्या ही साजरी करणं अतिशय म्हणजे अतिशय गरजेचं असतं. त्याचसोबत या दिव्यांना फुटाणे, खारे शेंगदाणे आणि लाह्या यांचा नैवेद्य देखील दाखवला जातो. तर सर्वांनी नक्की दीप अमावस्या साजरी करा. आणि या दिवशी आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे एक छोटीशी वस्तू की ज्यामुळे आपल्या घरातील पितृदोष, वास्तुदोष जे काही दोष आहेत ते पूर्णपणे निघून जातात आणि आयुष्याला एक सकारात्मकता भेटायला सुरुवात होते. आयुष्यामधून सर्व प्रकारच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणींतून आपल्याला मार्ग मिळायला सुरुवात ही होत असते. ज्यावेळी आपला पितृदोष नाहीसा होतो, ज्यावेळी आपला वास्तुदोष नाहीसा होतो, त्यावेळी आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागतं, गरिबी दारिद्र्य हे नष्ट होतं आणि घरामध्ये हळूहळू प्रगती व्हायला सुरुवात ही होत असते. तर याच्यासाठी आपल्याला एक चपाती बनवायची आहे आणि त्या चपातीला शुद्ध गाईचं तूपच लावायचं आहे. कुठूनही आणा, मात्र गाईचंच तूप आणा, थोडंसं तूप लावायचं आहे. आणि जर एखाद्या वेळेस हे तूप नाही भेटलं तुम्हाला तर तिळाचं तेल लावलं तर देखील चालेल. तूप किंवा तिळाचं तेलच लावायचं आहे या चपातीला. हे लावून झाल्यानंतर त्याच्यावरती थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहेत, थोड्याशा लाह्या ठेवायच्या आहेत आणि थोडेसे फुटाणे ठेवायचे आहेत. आणि नंतर आपल्याला गौमातेची व्यवस्थित पूजा करायची आहे. षोडशोपचारे म्हणजे गौमातेचे पुढचे 2 पाय असतात, पाठीमागचे 2 पाय असतात, त्या चारही पायांवरती पाणी ओतून त्यांना हळदी कुंकू लावून गाईला धूप दीप ओवाळून नंतर हा नैवेद्य आपल्याला खाऊ घालायचा आहे आणि गौमातेकडे प्रार्थना करायची आहे की आपल्या आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या पूर्णपणे अडचणी नष्ट व्हाव्या आणि आमच्या घरामध्ये सर्व अडचणींचा नाश होऊन माता लक्ष्मी ही स्थिर वास करावी, आमच्या घरामध्ये चहूबाजूने प्रगती व्हायला सर्वांची सुरुवात व्हावी अशी प्रार्थना आपल्याला गौमातेकडे, गायीकडे करायची आहे. आणि नंतर गौमातेचं मुखदर्शन घ्यायचं आहे आणि नंतर आपला जो उजवा हात आहे तो गायीच्या अंगावरून फिरवायचा आहे, पाठीवरून फिरवायचा आहे आणि नंतर आपल्याला पाठीमागून देखील दर्शन घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सर्व प्रकारच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या पूर्णपणे नाहीशा होतात. मात्र हा जो उपाय तुम्ही करणार असाल तो अमावस्येला 4 ऑगस्टला आषाढी अमावस्या आहे, या दिवशी दिवसभरात तुम्ही केव्हाही करू शकता. मात्र हा उपाय करत असताना जोपर्यंत आपण गायीला नैवेद्य खाऊ घालत नाही तोपर्यंत उपवास करणं गरजेचं आहे आणि नंतर गाईला खाऊ घातल्यानंतर नैवेद्य मग तुम्ही जेवू शकता, तुमचा उपवास सोडू शकता. आणि हे करत असताना ज्यावेळी तुम्ही गाईची पूजा करायला जाल किंवा गाईची पूजा करून पाठीमागे याल त्यावेळी अजिबात पाठीमागे वळून बघायचं नाही, कुणाशी देखील बोलायचं नाही. आपल्या घरातून ज्यावेळी तुम्ही बाहेर पडाल आणि जोपर्यंत आपल्या घरात येत नाही तोपर्यंत कुणाशीही बोलायचं नाही, पाठीमागे वळून पाहायचं नाही. घरात आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि नंतर आपल्या देवाला नमस्कार करायचा आहे. त्याचसोबत ज्यावेळी तुम्ही नैवेद्य घेऊन जाल, गाईजवळ जाणार असाल त्यावेळी देखील आपल्या देवांना प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे की माझ्या घरातील इडापिडा सर्व अडचणी नाहीशा व्हाव्या याच्यासाठी मी हा उपाय करत आहे. तेव्हा सर्वांनी भरभरून कृपा करावी आणि कोणतीही अडथळा माझ्या या पूजेमध्ये येऊ नये ही प्रार्थना करून आपल्याला हा छोटासा उपाय करायचा आहे की ज्यामुळे आयुष्यामधून दारिद्र्य आणि दुःख, गरिबी ही नाहीशी होते आणि श्रीमंतीचे योग हे चालू होतात. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.